जालना शहराला पाणीपुरवठा करणारी जायकवाडी ते जालना जलवाहिनी फुटली असल्याने जालना शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी आता एक दिवसाचा विलंब लागणार आहे. सध्या दुरुस्तीचं काम युद्ध पातळीवर सुरू असून येत्या चोवीस तासांमध्ये पाणीपुरवठा पूर्ववत होईल अशी माहिती महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली आहे. जालना शहराला पाणीपुरवठा करणारी जालना जायकवाडी पाईपलाईन ही पैठणजवळ फुटली. त्यामुळे जालना महानगरपालिका प्रशासनाने युद्ध पातळीवर दुरुस्तीचं काम हाती घेतलं. येत्या चोवीस तासांमध्ये ही दुरुस्ती होण्याची शक्यता वर्तविण्यात आली असून लवकरच पाणीपुरवठा सुरळीत करण्यात येईल असं महानगरपालिका सहाय्यक आयुक्त केशव कानपुडे यांनी सांगितलंय.
रात्री दोन वाजता पैठणवरून जालना जालनाला पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन पैठणच्या थोडं पुढं आल्यानंतर बा म- रिंग रोडला फुटली आहे. अ, त्याचं काम करणं तात्काळ चालू आहे. काम पूर्ण व्हायला चोवीस तासाचा वेळ लागेल. तरी जालना शहरातील सर्व नागरिकांना अ, विनंती आहे की त्यांना आज होणारा पाणीपुरवठा उद्या होईल व प्रत्येकाचा पाणीपुरवठा एक दिवसाने उशिरा होईल, तरी सर्व नागरिकांनी सहकार्य करावे. आज अ, जालना जायकवाडी अ, ची पाईपलाईन पैठणजवळ त्या रोडमध्ये रोडचं काम चालू असताना फुटली आहे. तिचं काम तात्काळ तातडीने जोडण्याचं चालू केलेलं आहे. अ, सदर लाईनचं काम पूर्ण होण्यास चोवीस तासाचा अवधी लागेल. तरी जालना शहरातील सर्व नागरिकांना विनंती आहे की आपल्याकडे जो होणारा पाणीपुरवठा आहे, ज्यांच्याकडे आज येणार होता तो सगळ्याकडे उद्या येईल आणि सर्वांचा पाणीपुरवठा एक दिवसानं उशिरा होईल, तरी सर्व नागरिकांनी सहकार्य करावं.